Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. गावागावातील तलावांचे होणार पुनर्जीवन, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते जलरथाचे उद्घाटन. शासकीय योजनेच्या प्रचार प्रसारासाठी बीजेएसचा पुढाकार. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. राज्य शासनाच्या जलयुक्त शिवार अभियान योजनेअंतर्गत गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार तसेच नाला खोलीकरण व रुंदीकरण या योजनेचा गावागावात प्रचार प्रसार तसेच जनजागृती करण्यासाठी मृद व जलसंधारण विभागामार्फत तयार करण्यात आलेल्या जलरथाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते चित्ररथाला हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले. हा जलरथ प्रत्येक तालुक्यात 2 दिवस याप्रमाणे प्रत्येक गावात मागणीप्रमाणे जाणार असून या चित्ररथाद्वारे जिल्ह्यात 24 दिवस गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार तसेच नाला खोलीकरण व रुंदीकरण याबाबत प्रसिद्धी करण्यात येणार आहे. यावेळी जिल्हा जलसंधारण अधिकारी स्वप्नील पवार, ग्रामीण पुरवठा अधिकारी अभियंता अर्जुन गोळे, उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजनेचे शक्ती कदम, उपविभागीय जलसंधारण अधिकारी योगेश पोळ, सहाय्यक जिल्हा जलसंधारण अधिकारी संतोष पाटील, जिल्हा प्रकल्प समन्वयक अनिकेत कदम, भारतीय जन संघटनेचे पदाधिकारी व जलसंधारण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.